नमस्कार मंडळी, तर आज आपण महाशिवरात्र स्पेशल साबुदाणा न भिजवता तेही 5च मिनिटात तयार होणारे, उपवासामध्ये तोंडाला चव आणणारे हलके फुलके कुरकुरीत पकोडे बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. तर सर्वात आधी आपण हा साबुदाणा भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला हा साबुदाणा घालायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा साबुदाणा 4 ते 5 मिनिटं छान असा भाजून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा मस्त असा फुललेला आहे. आपला हा साबुदाणा छान असा भाजून झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हा साबुदाणा थंड करून घ्यायचा आहे. आपला साबुदाणा छान असा थंड होतोय तोपर्यंत इथे मी एक कच्चा बटाटा घेतला आहे. हे बघा, मध्यम आकाराचा बटाटा आहे, खूप जास्त मोठा नाहीये. आता यावरची आपल्याला साल काढायची आहे आणि बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या. तर इथे मी बटाट्यावरची साल काढून घेतली आणि बटाट्याच्या अशा फोडी करून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला हा बटाटा काळा पडणार नाही. तर इकडे आपला साबुदाणा देखील छान असा थंड झालेला आहे. आता याला मिक्सरमधून बारीक असा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे आपला साबुदाणा छान असा फिरवून झालेला आहे. हे बघा, इतका बारीक मी फिरवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक केलेल्या फोडीचा बटाटा घालायचा आहे. बटाटा घालून झाला की यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. आता तुम्ही उपवासामध्ये जिरे खात नसाल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर 2 चमचे दही घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे, पण मिश्रण थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला पुन्हा छान असं फिरवून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला खूप घालायचं नाही, थोडंसंच घालून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. आपण आता हे एका वाटीमध्ये काढून घेऊया.
मिश्रण आपल्या वाटीमध्ये काढून झालं की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला 1 मिनिटभर छान असं मिक्स करत राहायचं आहे. 1 मिनिट झालेलं आहे आणि आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपलं हे पकोड्यांचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आपण आता pakode बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण pakode सोडून घेऊया. तर इथे आपलं तेलही छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण छोटे छोटे pakode सोडून घेऊया. pakode आपले तेलामध्ये सोडून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे pakode कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता पकोड्यांना छान असा हलका सोनेरी रंग आलेला आहे. आपले हे pakode कुरकुरीत असे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे pakode तळून घेऊया. तर मंडळी, ही रेसिपी अगदी नवीन आहे, तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे आपले सगळे pakode छान असे तळून झालेले आहे. यामधले pakode मी तुम्हाला वाजूनही दाखवते, हे बघा. आवाजावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की आपले हे pakode छान असे कुरकुरीत झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.